नाशिकचं भव्य विभागीय क्रीडा संकुल, खेळाला साजेसं वातावरण, खेळाडूंना उत्साह वाटेल असं क्रीडांगण, क्रीडाप्रेमी दर्शक आणि या सर्वांची जबाबदारी घेऊन होणारं नियोजन यामुळं नाशिकमध्ये राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळ खेळले जात आहेत. खरं तर याचं सारं श्रेय द्यावं लागेल खेळावर मनापासून प्रेम करणारे शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त अशोक दुधारे यांना. भारतीय तलवारबाजी महासंघाचे कोषाध्यक्ष असलेले अशोक दुधारे यांनी नानाविध खेळांच्या माध्यमातून भावी पिढीला खेळांच्या माध्यमातून एक व्यासपीठ मिळवून दिले. याच अनुषंगानं भारतीय ऑलिम्पिक महासंघाचे सहसचिव आणि भारतीय फुटसाल महासंघाचे अध्यक्ष नामदेव शिरगावकर यांनी फुटसाल खेळाचा प्रचार आणि प्रसार व्हावा याची जबाबदारी अशोक दुधारे सरांवर टाकली. म्हणूनच गेल्या महिन्याभरात राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर तसंच नाशिक जिल्हा स्तरावर इथं स्पर्धा खेळविल्या गेल्या. नाशिक फुटसल महासंघ, के एन डी बहुउद्देशीय संस्थांच्या सहकार्यानं भारतीय महासंघानं बारा वर्ष वयोगटाखालील फुटसाल स्पर्धेचं आयोजन केलं आहे. या चार दिवसीय स्पर्धेचा शुभारंभ खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते झाला. याप्रसंगी टेबल टेनिस संघटनेचे अध्यक्ष नरेंद्र छाजेड, भारतीय फुटसाल महासंघाचे सेक्रेटरी सुनील पूर्णपात्रे, अविनाश खैरनार, आनंद खरे, संजय चव्हाण, नितीन हिंगमिरे उपस्थित होते. अशोक दुधारे यांनी पाहुण्यांचं स्वागत आणि परिचय करून दिला.
नेशनल चैंपियनशिप का आयोजन किया गया है. हमारे आज सौभाग्य की बात है कि हमारे नासिक के लोकप्रिय खासदार सम्माननीय हेमंत गोडसे इस तरफ आए थे. हमने उनको विनती की और वो भी खुद के खुद फुटबॉल के बहुत प्रेमी है. हमेशा देवलाली की इस एरिया में हमेशा फुटबॉल के टूर्नामेंट करते रहते हैं.
विभागीय क्रीडा संकुलामध्ये होणाऱ्या या स्पर्धेत बारा संघांनी सहभाग घेतलाय. त्यात महाराष्ट्रासह दिल्ली, मध्य प्रदेश, हरियाणा, आंध्र प्रदेश, तेलंगणा इत्यादी राज्यातील संघांचा सहभाग आहे. नरेंद्र छाजेड यांनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या.
त्या नवीन खेळाला इंट्रोड्यूस करून पूर्णपात्रे आणि आमचे नामदेव शिरगावकर यांनी त्या तरुण पिढीला एक नवीन खेळ इंट्रोड्यूस केला. खरोखर चांगला खेळ असल्याचं मला त्यांनी सांगितलं. फुटबॉलशी सिमिलर आहे, पण चांगला खेळ आहे आणि फुटबॉलपेक्षा जास्त स्किल आणि कमी वेळामध्ये चांगलं फिजिकल फिटनेससुद्धा याच्यातून निर्माण होतो. अशा या खेळाला त्यांनी इंट्रोड्यूस केल्याबद्दल नामदेव शिरगावकर, पूर्णपात्रे यांचे विशेष अभिनंदन.
खेळाच्या माध्यमातून भावी पिढीला करिअरसाठी दालन खुलं झालं असून त्याचा उपयोग करून घेण्याचं आवाहन खासदार हेमंत गोडसे यांनी केलं.
एक प्रॉपर एज जो आ, कोई दिशा देने का काम करता है, ऐसा मुझे ऐसा लगता है कि जो एज में स्पोर्ट्स हो या कोई भी आगे फ्यूचर दिशा में लेके जाता है, उस दिशा का योग्य एज में आप सभी लोग यहाँ पे आपने पार्टिसिपेट किया है, आपका बहुत अभिनंदन करता हूँ. और निश्चित रूप से आप जिस उम्मीद से इस खेल में आए हो, तो निश्चित रूप से मुझे ऐसा लगता है कि अगर कोई भी खेल हम लोग जब खेलते हैं और पूरे इंटरेस्ट के साथ खेलते हैं, निश्चित रूप में उसमें आ, हम लोग यशस्वी होते ही है, कामयाब होते हैं. तो मैं आप को बहुत बहुत आप सभी लोग बहुत अच्छा, बच्चे लोग आप बहुत अच्छा परफॉर्मेंस यहाँ पे करके आप आपका पूरी टीम इस, इस कंपटीशन में आपकी टीम शायद इसके बाद इस कंपटीशन के बाद इंडिया भी जाने वाली है। आप सभी को इस स्पोर्ट्स के लिए मैं बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ।
सुनील पूर्णपात्रे यांच्यासह विविध संघाचे कोच, स्पर्धा प्रमुख रणजित भारद्वाज, लिली थॉमस आणि इम्रान खान यांनी नियोजनाबद्दल समाधान व्यक्त केलं.
अंडर ट्वेल्वच्या फुटसल नॅशनल टुर्नामेंट आपण भरवले आहेत. एकोणतीस ते दोन एकोणतीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबर या या काळामध्ये या मीनाताई ठाकरे क्रीडा संकुलामध्ये या टुर्नामेंट आहेत. या स्पर्धेसाठी एकूण महाराष्ट्रातनं भारतातनं बारा संघ आलेले आहेत आणि बारा संघ आणि हे ग्राउंड आणि इथले जे आपले आयोजक ऑर्गनायझर सेक्रेटरी आहेत अशोक दुधारे सर, हे छत्रपती आवाडी यांनी ही अतिशय चांगली सोय ठेवलेली आहे.
राष्ट्रीय प्रतियोगिता में से इंटरनेशनल टूर्नामेंट के लिए जो संघ का चयन किया जाने वाला है, इस प्रतियोगिता में आप अच्छा खेल का प्रदर्शन करेंगे, ऐसी मैं अपेक्षा व्यक्त करता हूँ।
मुझे बहुत खुशी हुई यहाँ पर आकर कि नासिक में इतना अच्छे तरह का नेशनल टूर्नामेंट का आयोजन हो रहा है और अगर इसी तरह से नासिक जैसे डिस्ट्रिक्ट और अगर इंडिया में भी सारे डिस्ट्रिक्ट सामने आएंगे तो फुटसल की ज़रूर तरक्की होगी और फुटसल सारे भारत में मशहूर होगा. मैं धन्यवाद देता हूँ.
टूर्नामेंट इतना अच्छा है, ऑर्गेनाइज बहुत अच्छे से हुआ है ये। रहने की फैसिलिटी बहुत अच्छी है, खाने का टेस्ट बिल्कुल घर जैसा है, कोई मसाला तेज़ नहीं है, बिल्कुल एक जैसे प्लेयर को मिलना चाहिए बिल्कुल वैसा है। और जो रेफरीज हैं, रेफरीज हमारे सारे क्वालिफाइड रेफरीज हैं यहाँ पर। मार्किंग एक्सीलेंट मार्किंग है। और यहाँ का जो लाइटिंग सिस्टम है जो कि इंडोर में क्योंकि बहुत कम देखने को मिलता है, कितना अच्छा हो, लेकिन ईच एंड एवरीथिंग बहुत अच्छे से इन्होंने ऑर्गेनाइज करा है.
We've had very good facility. The food that has been provided is really good. The ground that is provided for us to play is also really good. I thank Mister Sunil and his team, Mister Ranjit and the other officials of F A I for organizing this tournament.
स्पर्धेस नाशिक फुटबॉल महासंघाचे सेक्रेटरी दीपक निकम, पांडुरंग गुरव, मनीषा काठे यांच्यासह पदाधिकारी तसंच क्रीडाप्रेमी उपस्थित होते. MANOHAR GAIKWAD, Disha News, Nashik.